काय नाही.
या सरकारने गेले पंधरा दिवस झाले आमचे संघर्ष होते दीपक भाऊ बोराडे उपोषणाला बसलेले, परंतु या निर्दयी सरकारने या उपोषणाची दखल नाही घेतल्यामुळे आम्ही या झोपलेल्या सरकारला जाग येण्यासाठी या ठिकाणी आज रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे.
उजले ॲम्ब्युलन्स.
जर सरकारने जर लवकरात लवकर आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली तर यापेक्षा रौद्र रूप बघायला मिळेल. अख्ख्या महाराष्ट्रात धनगर समाज तांडव करेल एवढं मी सांगतो. फडणवीस सरकारने लवकरात लवकर दीपक भाऊची मागणी जी ती मान्य करावी व एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी, उपोषण सोडावं, नसता पूर्ण महाराष्ट्रात तांडव झाल्याशिवाय दिसणार नाही.
जिल्हाभरात ठिकठिकाणी रास्ता रोको झालाय आज.
आज जिल्हा भरात घनसावंगी असेल, जाफराबाद असेल, भोकरदन असेल, जालना जिल्ह्यासह पूर्ण महाराष्ट्राला चक्काजाम आंदोलन पुकारलेलं आहे. या जालना ठिकाणी आम्ही अंबड चौफुली या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एक एक दीड दीड किलोमीटर या ठिकाणी रांगा लागलेल्या आहे.
इथं इथं
शिवराचा रस्ता रोको चालू आहे. पूर्ण समाज आज मोठ्या ताकदीने रस्त्यावर उतरलेला आहे. या सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी, नसता पूर्ण महाराष्ट्रात तांडव होईल.
नाव काय?
माझं नाव शहादेव इंगळे, मी घनसावंगी तालुक्यात आलेलो आहे.
ओके.